Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या सेकंड टप्पा म्हणजे शिक्षक भरतीचा सेकंड टप्पा सुरू होण्याची वाट असंख्य अभियोग्यताधारक बघताय आणि त्या संदर्भातली जी कार्यवाही आहे ते कार्यवाही सुरू झालेली आहे. म्हणजे जे पोर्टलला जागा अपलोड करण्याची जी सुविधा उपलब्ध करून दिलेली होती ती आणखीही सुरू आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील, त्यानंतर संस्था असतील, खाजगी संस्था असतील, या सर्व संस्था या पोर्टलला आता सध्या जागा अपडेट करत आहेत. परंतु ही जी काही माहिती मी तुम्हाला देणार आहे किंवा ही जी अपडेट आहे ही खूप महत्त्वाची आहे. एवढी महत्त्वाची आहे की यामुळं सेकंड स्टेप म्हणजे जे दुसरा टप्पा आहे, या दुसऱ्या टप्प्यावरती कोर्टाचं सावट येण्याची शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. नेमकं प्रकरण काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तत्पूर्वी जे अभियोग्यताधारक सेकंड फेजच्या संदर्भामध्ये तयारी करताय तर या उमेदवारांनी किंवा जे पाठपुरावा करताय तर या उमेदवारांनी टेक्निकली मुद्द्यावरती काम करणं तेवढं गरजेचं होतं, परंतु ते करताना दिसून येत नाही. त्यामुळं भरतीच्या सेकंड फेजमध्ये अडथळा निर्माण झालेला आहे. आता तो कोणता आहे हे पण मी सांगणार आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला 7-8 दिवसामध्ये कळेल की एवढा मोठा अडथळा आता भरतीवरती सेकंड फेजवरती येणार आहे. आता तो काय आहे तर सर्वांना माहिती आहे की 27/2/2024पर्यंतची बिंदू नामावली, त्यानंतरची बिंदू नामावली अपडेट करून पोर्टलला लॉग इन करण्याच्या सूचना, म्हणजे ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती अपलोड करण्याच्या सूचना त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयाकडनं दिल्या गेलेल्या आहेत. परंतु यामध्ये एक अडथळा निर्माण झालेला आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की अमरावती धरून पालघर अशा 6 आदिवासी बहुल जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये 27/2/2024 पूर्वीची बिंदू नामावली झालेली आहे, त्यानंतरच्या बिंदू नामावली झालेली नाही. कारण त्या संदर्भातला शासन निर्णय असेल किंवा काही आदेश असेल ते अजून त्या जिल्ह्याला मिळालेलं नाही, त्यामुळे तिथली बिंदू नामावली अपडेटेड नाही आहे. आणि त्याचमुळं तिथले जे संस्थाचालक आहेत ते संबंधित म्हणजे तिथल्या स्थानिक उमेदवारांना घेऊन कोर्टामध्ये याचिका टाकण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. आणि त्या संदर्भातली माहिती मला तिथल्याच एका स्थानिक ज्यांच्या संस्था आहेत त्यांनीच दिली आहे की आम्हाला जर 6 जिल्ह्याला किंवा आमच्या यवतमाळ जिल्हा असेल यांना जर जागा अपलोड करण्याला संधी मिळत नसेल तर आम्ही अशी मागणी करणार आहोत की जोपर्यंत आमचं सेकंड फेजमध्ये जागा अपलोड होणार नाहीत किंवा आमच्या बिंदू नामावली संदर्भातील शासन काही धोरण घेणार नाही, निर्णय घेणार नाही, तोपर्यंत सेकंड फेजला स्थगिती द्यावी अशी मागणी कोर्टाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत असा त्यांनी मला कॉलवरती बोलताना सांगितलं. परंतु मी त्यांना हेही सांगितलं की साहेब असं काही करू नका, कारण विद्यार्थी आता तुम्ही थोडंसं थांबा, आपण 1-2 दिवसामध्ये यावरती काही मार्ग निघत असेल किंवा निघतोय का हे आपण पाहूया. त्यामुळं इतक्या लवकर कोर्टामध्ये न जाता त्यावर काय मार्ग असेल तो आपण काढूया. तर लवकरच आपण संघटनेची कार्यकारिणी मी बरखास्त केलेली होती, परंतु ती नवीन रिफॉर्म करून त्या संदर्भातले जे काही अडथळे आहेत ते अडथळे आता दूर करण्यासाठी आपल्या अभियोग्यताधारकांना जागरूक होणं गरजेचं आहे. त्या संदर्भातली टीम या प्रश्नावरती काम करणं गरजेचं आहे. याआधीसुद्धा त्यांनी राज्यमंत्री जे शिक्षण राज्यमंत्री यांनी त्यांनी हा मुद्दा त्यांच्याकडे मांडलेला आहे, परंतु यावरती अजून कुठला तोडगा निघालेला नाही आहे. 2 तारखेला माननीय मंत्री महोदय साताऱ्यामध्ये येणार म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो, परंतु मंत्री महोदय आलेले नव्हते, त्यामुळं तो मुद्दा आम्हाला त्यांच्याकडे मांडता आला नाही. त्यामुळं दोन विषय सध्या महत्त्वाचे होते की एक तर तो मुख्यमंत्री कार्य जे आपले टेम्पररी बेसिसवरती 6 महिन्यासाठी घेतलेले आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला एक्सटेंड तारीख करा, परमनंट करा, अशी वेगवेगळ्या मागण्या होताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि त्याचमध्ये त्यामुळं कंत्राटी बेसवरती जर हे लोक गेले नाही तर सेकंड भरती होणार नाही किंवा सेकंड स्टेप जे ते टप्पा जो आहे तो त्या जागेवरती होणार नाही, अशी अनेक उमेदवारांची धारणा आहे. त्यामुळे तोही मुद्दा तेवढासा महत्त्वाचा आहे. त्यामुळं कंत्राटी भरती रद्द करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं सध्या सेकंड फेजवरती जे सावट आहे ते आहे 6 जिल्ह्यातली बिंदू नामावली 27/2/2024ची नसल्यामुळं त्या ठिकाणी जागा त्यांना भरता येणार नाहीत. आणि त्यांचं म्हणणं आहे की या 6 जिल्ह्यामध्ये 4-5 हजार जागा ह्या संस्थाचालकांच्या रिक्त आहेत आणि ते द्यायला तयार आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं जर भरती प्रक्रियेवरती अशा पद्धतीनं उमेदवारांना, स्थानिक उमेदवारांना घेऊन कोर्टामध्ये जर धाव घेतली तर 100% या ठिकाणी भरतीवरती अडथळा निर्माण होऊ शकतो. तो भरतीवरती अडथळा येऊ नये यासाठी संघटनेच्या माध्यमातूनही तो मुद्दा आपण माननीय मंत्री महोदयाकडे सांगूया आणि जे कोणी काम करत असतील त्यांनीसुद्धा हा मुद्दा मंत्री महोदयाकडे घेऊन जाणं तेवढंसं महत्त्वाचं आहे. मी त्या संस्थाचालक जे आहेत मी त्यांच्याशी बोललो आहे, त्यांना हेही सांगितलं की तुम्हाला वाटत असेल तर आम्ही तुमच्यासोबत येऊ, परंतु यातून काहीतरी मार्ग आपण काढू, परंतु फक्त कोर्टामध्ये तुम्ही जाऊ नका, कारण नुकसान हे सर्वांचंच त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं हा जो मुद्दा आहे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि यावरती आता काम करणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळं सेकंड फेजला 10,000 जवळपास जागा येणार होत्या. जर असा निर्णय झाला किंवा असं जर कोणी केलं तर ती भरती प्रक्रिया त्या ठिकाणी थांबू शकते. जेवढा वाटतो तेवढा महत्त्वाचा मुद्दा आहे. लक्षात घ्या की मी जे व्हिडिओ टाकत असतो किंवा माहिती देत असतो ती ऑथेंटिक आणि पूर्णपणे म्हणजे त्या माहितीमध्ये तथ्य असतं किंवा असं कुठलीही माहिती माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही बघितली नसेल की रोज कुठली ना कुठली अपडेट मी फालतूमध्ये कधीच देत नाही. जी अपडेट महत्त्वाची आहे आणि जे मला असं वाटतं की हे आपल्या अभियोग्यताधारकांना माहिती पाहिजे तीच अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिल्या जाते. त्यामुळं या मी सांगितलेल्या मुद्द्याकडे लक्ष देणं अभियोग्यताधारकांना गरजेचं आहे. तुम्हाला जर मी त्यांच्याशी आज उद्यापर्यंत बोलेल आणि त्यांना विचारेल की काय मार्ग याच्यामधून काढता येईल का, आपण काढूया आणि त्यांची स्टेपसुद्धा पुढची काय असू शकते त्यावरही मी त्यांच्याशी बोलेल. परंतु एक निश्चित आहे की यातून काहीतरी मार्ग निवडला पाहिजे किंवा काहीतरी आपण काढला पाहिजे एवढं निश्चित आहे. अजून काही माहिती अपडेट आली तर मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला देईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्हाला निश्चितपणे माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती या यूट्यूबच्या माध्यमातून दिल्या जाईल. धन्यवाद.